नमस्कार मैत्रिणींनो, Deep'sTailoring Nashik या यूट्यूब चॅनलमध्ये मी दीपाली तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. मैत्रिणींनो, कालच्या व्हिडिओमध्ये आपण मेजरमेंट कसं घ्यायचं आहे ब्लाऊजचं ते बघितलं होतं, कारण आता आपण कटोरी ब्लाऊजचं आहे ते पूर्ण स्टेप बाय स्टेप शिकणार आहोत. कटोरी ब्लाऊजचं माप कसं घ्यायचं, त्याचं पॅटर्न कसं काढायचं, त्याचं कटिंग कसं करायचं आणि ते स्टिचिंग कसं करायचं. ठीक आहे, तर स्टेप बाय स्टेप आपण ह्या सगळ्या गोष्टी शिकणार आहोत. तर काल आपण बघितलं होतं की कटोरी ब्लाऊजसाठी माप आपण कोणती घ्यायची आहे, कशी घ्यायची आहे. आज आपण त्याचं पॅटर्न शिकणार आहोत. पेपर पॅटर्न मी तुम्हाला इथे काढून दाखवणार आहे. तर मैत्रिणींनो, त्याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, व्हिडिओ स्किप न करता बघायचा आहे. जर तुम्ही व्हिडिओ स्किप करत गेलात तर तुम्हाला त्याचं काही जे पॉईंट आहेत ते समजणार नाही, त्याच्यामुळे तुम्हाला व्हिडिओ संपूर्ण बघायचा आहे स्किप न करता. आणि अजून एक मैत्रिणींनो, सगळ्या गोष्टी आपण इथे शिकणार आहोत कटोरी ब्लाऊजसाठी, तर त्याच्यामध्ये जर तुम्हाला एखादा पॉईंट समजला नसेल तर त्याच्यासाठी तुम्ही मला कमेंट पण करू शकताय, म्हणजे तुमचा तो जो पॉईंट आहे तो क्लिअर होऊन जाणार आहे. पण व्हिडिओमध्ये मी सगळ्या गोष्टी व्यवस्थित प्रॉपर समजवलेल्या आहेत, त्यामुळे तुम्हाला ती पण काही अडचण येणार नाही. पण जर समजा अडचण आली तर तुम्ही मला कमेंट करू शकताय. ठीक आहे मैत्रिणींनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बाजूचं बेलचं जे बटन आहे ते पण प्रेस करायला विसरू नका आणि ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा मैत्रिणींनो आणि शेअर पण करायचं आहे. आणि हो, अजून एक मैत्रिणींनो, व्हिडिओ जो आहे तो तुम्हाला स्किप न करता बघायचा आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात लगेच. तर बघा, जे काही माप आपण इथे काढलेलं होतं, काल जे काही माप घेतलेलं होतं त्यानुसार आपल्याला इथे पॅटर्न काढायचं आहे. हे आपलं कटोरी ब्लाऊजचं पॅटर्न असणार आहे. तर बघा, इथे माप मी अगोदर घेतलेलं आहे. शोल्डर आहे, डावा मोंढा, उजवा मोंढा, front cross, back cross, apex point, under bust, कमर घेर, अपर चेस्ट, चेस्ट आणि उंची. ठीक आहे, तर एवढे सर्व माप आपल्याला घेणं गरजेचं आहे. इथे मी स्लीवचं माप नाही घेतलेलं आहे, फक्त बॉडीचं माप घेतलेलं आहे. स्लीवचं माप तुम्हाला ऑलरेडी माहिती आहे. ठीक आहे, आता बघा, हे अशा पद्धतीने आपल्याला इथे माप घ्यायचं आहे आणि त्याच्यासाठी मी पेपर घेतलेला आहे. सिंगलच पेपर आपल्याला घ्यायचा आहे. आता ह्या पेपरवरती आपण काय करणार आहोत, पॅटर्न काढणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला सगळ्यात अगोदर तर इथून दोन इंच एक्स्ट्रा घेऊन घ्यायचे. दोन इंच इथे आपल्याला एक्स्ट्रा घेऊन इथे मार्किंग करून घ्यायचे आहे, स्ट्रेट लाईन आखून घ्यायची आहे. पेपर मी सिंगलच घेतलेला आहे, कारण इथे फक्त फ्रंट पार्टचा आपण कटिंग करणार आहोत. बॅक पार्टचं कटिंग कसं करायचं आहे याचा व्हिडिओ आपला आलेला आहे, त्या पद्धतीनेच आपण इथे बॅक पार्टचं पण कटिंग करणार आहोत. ठीक आहे, आणि जर तुम्हाला बॅक पार्ट पण हवा असेल तर तो पण करूया, काही प्रॉब्लेम नाही. आता बघा इथे झाली माझी दोन इंच मी इथे एक्स्ट्रा घेतलेले आहे. आता काय करायचं, इथे मी उंची टाकणार आहे. तर माझी जी रेडी उंची राहणार आहे साडे चौदा इंच बॅक पार्टची आणि फ्रंट पार्टची उंची मी थोडीशी एक्स्ट्रा घेणार आहे. का आपल्याला एक्स्ट्रा घ्यायची आहे, कारण की फ्रंट पार्टला आपला गोल आकार असतो, शेप जो आहे तो गोलाईचा शेप असतो, त्याच्यामुळे इथे मी फ्रंट पार्टला एक्स्ट्रा उंची घेणार आहे. तर सगळ्यात अगोदर खाली जी आहे एक स्ट्रेट लाईन आखून घेऊया. स्ट्रेट लाईन झाल्यानंतर इथे टाकायची आहे आपल्याला सोळाची उंची, कारण की माझी जी रेडी उंची आहे ती आहे साडे चौदा. इथे मी घेणार आहे सोळा, तर सोळा मी असे घेणार आहे. इथून मी सोळा घेतले आणि त्याचे पुन्हा मी हाफ घेणार आहे इथे, कारण मी शोल्डर डाऊन करणार आहे हाफ इंचावरती. दोन्ही रेषेवरती आपल्याला इथे स्ट्रेट लाईन आखून घ्यायची आहे. दोन्ही रेषेवरती स्ट्रेट लाईन आखून झाल्यानंतर इथे शोल्डर घ्यायचं आहे. तर माझं जे शोल्डर आलेलं आहे रेडी सात इंच, पण मी हाफ इंच क इथे कमी करणार आहे. इथे मी घेणार आहे साडेसहा इंच. का कमी घेणार आहे, कारण की हे माझं कटोरी ब्लाऊज आहे आणि माझं जे शा साईडला शोल्डर जे आहे ते झुकलेलं आहे, त्याच्यामुळे मी इथे साडेसहा इंच घेणार आहे शोल्डर. त्यानंतर ह्याच रेषेवरती मला घ्यायची आहे अपर बस्टचं माप. तर अपर बस्ट माझं किती येतं आहे, बत्तीस इंच. तर बत्तीसचा चौथा भाग येतोय आठ इंच आणि त्याच्यामध्ये हाफ इंच मी लूजिंग देणार आहे. तर इथे येणार आहे माझं सव्वा आठ इंच. लक्षात घ्या, इथे मी ब बस्ट साईज नाही वापरलेली, अपर बस्टचं माप घेतलेलं आहे. ठीक आहे, कन्फ्युजन होतं, बस्ट साईज घ्यायची की अपर बस्ट घ्यायचं आहे. तर इथे मी अपर बस्टचं माप घेतलेलं आहे. अपर बस्ट माझं येतं आहे बत्तीस आणि बस्ट माझी येते चौतीस, म्हणजे छातीचं माप जे आहे माझं ते आहे चौतीस. आता इथून मी घेणार आहे हाफ इंच आतमध्ये, सॉरी पाऊण इंच, इथून मी आतमध्ये घेणार आहे पाऊण इंच आणि हा पॉईंट आणि हा पॉईंट मी बघून घेणार आहे किती आहे ते डिस्टन्स जो आहे हा माझा एक इंचाचा आहे, तेवढा एक इंच वरती सोडून द्यायचे आणि मग इथे घ्यायचे आहे आपल्याला मोंढ्याचा हाफ. मोंढ्या माझा आहे सोळा इंच, तर मी इथे घेतलेले आहे आठ इंच. आता इथे मी स्ट्रेट लाईन घेणार एक. स्ट्रेट लाईन घेतल्यानंतर काय करायचे, इथे जेवढं माप आलेलं आहे आपलं साडेसहा, तेवढंच इथे साडेसहाचं माप घ्यायचे. हा दोन्ही पॉईंट आपल्याला जॉईन करून घ्यायचे. दोन्ही पॉईंट आपले जॉईन केल्यानंतर हे जे माप आहे इथे मी घेणार आहे वरती जेवढं घेतलं होतं सव्वा आठ तेवढंच इथे सव्वा आठ घेणार आहे, म्हणजे अपर बस्ट. त्यानंतर ह्या रेषेपासून खाली मी मोजणार आहे ॲपेक्स पॉईंट. तर माझा ॲपेक्स पॉईंट आहे दहा इंच. दहा इंचाचा इथे ॲपेक्स पॉईंट घेतल्यानंतर इथे घ्यायची आहे स्ट्रेट लाईन आखून. स्ट्रेट लाईन आखून झाल्यानंतर आता इथे आपल्याला टाकायचं आहे छातीचं माप. तर जे माझं जे छातीचं माप आहे ते आहे साडेआठ इंच, कारण की माझं चौतीसचं छाती आहे, चौतीसचा चौथा भाग येतोय साडेआठ. त्याच्यामध्ये मी पा हाफ त्याच्यामध्ये मी पाव इंच लूजिंग देणार आहे, म्हणजे इथे माझं माप येतंय पावणे नऊ इंच. आता हा पॉईंट आणि हा पॉईंट दोन्ही पण जॉईन करून घ्यायचे. आता बघा ही जी आहे रेषा ही थोडी तिरकी आहे. जर समजा तुमचं बस्ट साईज जी आहे जास्त असेल, म्हणजे छातीचं माप जास्त असेल तर ही रेषा अजून तिरकी होऊन जाईल, अशी पण होऊन जाईल किंवा अशी पण होऊन जाईल. ठीक आहे, ते त्याला काही घाबरायचं नाही आहे, आपली रेषा ती तिरकस होऊ शकते. आता इथे घ्यायचं आहे आपल्याला पुन्हा शोल्डरच्या खालची जी रेषा आहे शोल्डरची, तिथून मी मोजणार आहे इथे खाली अंडर बस्ट. तर अंडर बस्ट जे आहे ते माझं तेरा इंच आहे, तर इथे मी तेरा इंच घेणार आहे. तेरा इंचावरती मी पुन्हा एक स्ट्रेट लाईन आखून घेणार आहे. तेरा इंचावरती स्ट्रेट लाईन आखून झाल्यानंतर आता इथे आपल्याला घ्यायचं आहे, इथून बघा इथून मी रेषा वाढवून घेतली आहे थोडीशी बाहेरच्या बाजूने, इथे पण रेषा वाढवून घेतलेली, कारण इथे मला डॉटचा पॉईंट टाकायचा आहे. तर डॉटचा पॉईंट मी कसा घेणार आहे आणि किती घेणार आहे, तर माझं जे माप आहे ते आहे चौतीस इंच. ठीक आहे, तर चौतीस डिवायडेड बाय टेन करायचे आहे. तर चौतीस डिवायडेड बाय टेन म्हणजे किती आले, तीन पॉईंट चार इंच. तर ते माप मी इथे घेणार आहे. हाफ इंच इकडनं घेणार आहे एक्स्ट्रा, हाफ इंच इथे घेतले एक्स्ट्रा घेतले आहेत, आणि मग मी इथून घेणार आहे तीन पॉईंट चार इंच. तीन पॉईंट चार इंच घेतले इथे, सेम तसंच इथे पण घ्यायचं आहे. हाफ इंच इथे घ्यायचे आहेत एक्स्ट्रा, आणि हा हाफ इंच पकडून आपल्याला पुढे घ्यायचे आहेत तीन पॉईंट चार इंच. तर बघा इथे मी घेतले आहेत तीन पॉईंट चार इंच. आता हे दोन्ही पॉईंट आपल्याला जॉईंट करून घ्यायचे आहेत स्ट्रेट लाईनने. स्ट्रेट लाईनने दोन्ही पॉईंट जॉईंट केल्यानंतर इकडे दीड घ्यायचे, इकडे दीड इंच घ्यायचे. कटोरीमध्ये सगळ्यात महत्त्वाचं असतं ते म्हणजे डॉट. डॉट जर आपला प्रॉपर असला तर कटोरीमध्ये आपला कटोरी जी आहे ती चपटी होणार नाहीये आणि डॉट आपला परफेक्ट असणार आहे. ठीक आहे, ज्यांना डॉट आवडतो त्यांच्यासाठी ही मेथड अशी अशा पद्धतीची असणार आहे. आणि समजा आता हे दीड दीड इंच आपण घेतलेले आहेत, तर हे प्रत्येक साईजला नाही वापरायचे, तीसपासून चौतीस इंच छातीला हे दीड दीड इंच वापरायचे. आणि जर समजा तुमचं हेवी साईजचं माप असेल छत्तीस, अडतीस, चाळीस, तर त्याला इथे तुम्हाला दोन दोन इंच घ्यायचे. ठीक आहे, समजलं असेल तुम्हाला. आता काय करायचंय, आता इथून हे शेपर वापरायचं आहे. ह्या गोष्टीसाठी तुम्हाला हे शेपर वापरणं गरजेचं आहे. आता इथून आपल्याला घ्यायचं आहे ही लाईन अशी नाईंटी डिग्रीमध्ये. हे बघा शेपर कसं ठेवलं मी, असं ठेवलं आणि इथे एक लाईन आखून घेतली. ठीक आहे, त्यानंतर हेच शेपर मी इकडनं ठेवलं आणि इथे एक लाईन आखून घेतली, कशी, अशी. ओके, त्यानंतर आता हे शेपर पुन्हा आपल्याला इथे असं ठेवायचं आहे, ह्या साईडने नाईंटी डिग्रीमध्ये ठेवायचं आहे. हे बघा हे असं आणि हे असं नाईंटी डिग्रीमध्ये मी असं शेपर ठेवले. शेपरची डायरेक्शन बघायची आहे कशी आहे ती. आता हे शेपर असं ठेवल्यानंतर इथे एक मी छोटी रेषा आखून घेतली, फक्त जास्त नाही आखून घेतली, मोठी छोटी रेषा घेतली आहे. आता बघा ह्या पॉईंटपासून इथून मी घेणार आहे तीन पॉईंट चार इंच, कारण की माझं इथे माप आलेलं आहे तीन पॉईंट चार. इथं जर समजा तुमचं तीन पॉईंट दोन इंच असेल तर इथे तुम्हाला तीन पॉईंट दोन इंच घ्यायचे. ते कुठून काढायचे आहे, जे काही तुमची छातीचं माप असेल त्याला दहाने भागायचं आहे, म्हणजे त्याचा दहावा भाग घ्यायचा आहे. ठीक आहे, आता इथे घ्यायचं आहे तीन पॉईंट चार, तेच माप मी इथे घेणार आहे तीन पॉईंट चार. आता आपल्याला शेप द्यायचा आहे, तर शेप देण्यासाठी ह्या शेपरचा मी इथे वापर करणार आहे. शेपर कसं ठेवायचं आहे अशा स्वरूपाचा आपल्याला शेपर ठेवायचा आहे आणि हे दोनही पॉईंट आपल्याला इथे जॉईंट करायचे. आता आकार बघा मी कसा दिला, हे दोनही पॉईंट जॉईंट होतील असा मी इथे असा पर्यंत इथपर्यंत आकार दिलेला आहे. आता हे आणि हे इथे माझं किती अंतर आलेलं आहे बघा, तर इथे माझं जे अंतर आलेलं आहे पावणे दोन इंच. ठीक आहे, पावणे दोन इंचाचं माझं अंतर आलेलं आहे. तुमचं दोन येऊ शकतं, सव्वा दोन येऊ शकतं, कारण तुमच्या बस साईजनुसार तुम्ही काढणार आहात. ठीक आहे, आता इथे शोल्डरला उतार द्यायचा आहे. शोल्डरला उतार जो आहे तो अशा स्वरूपाचा आपण देतो. इथून मी असा शोल्डरला उतार दिला. त्यानंतर पुढचा जो गळ्याची रुंदी आहे ती मी घेणार आहे साडेतीन इंच. का साडेतीन घेणार आहे, कारण मी इथे साडेसहाचं शोल्डर घेतलेलं आहे आणि मला इथे रेडी शोल्डर ठेवायचं आहे अडीच इंच. माझे इकडनं पण जाणार आहे आणि इकडनं पण जाणार आहे, त्यासाठी मी इथे तीन इंच ठेवलेले आहे आणि मग इथे मी घेतलेले आहे साडेतीन इंच. साडेतीन इंच घेतल्यानंतर पुढचा जो गळा आहे तो मी घेणार आहे साडेसातचा. इथे गळ्याची रुंदी टाकायची आहे.
चौकोन आखून घ्यायचा आहे. चौकोन आखून झाल्यानंतर काय करायचं आपल्याला इथून गोल आकार द्यायचा आहे आपल्या गळ्याला व्यवस्थित असा. हा गोल आकार दिल्यानंतर आता बघा हा पॉईंट आणि हा पॉईंट आपल्याला जॉईंट करायचा आहे. तर तो कसा जॉईंट होणार आहे, शेपर आपल्याला असं ठेवायचं आहे. शेपर बघा मी कसं ठेवलेलं आहे अशा स्वरूपाचं, आणि मग हा कटोरीचा आकार मी इथे देऊन घेतलेला आहे. ठीक आहे. आता बघा नॉर्मली आपण काय करतो, आपला जो मोंढा आहे तो आपला सरकू नये त्याच्यामुळे आपण काय करतो, किंवा मोंढ्यामध्ये आपला घोळ पडू नये म्हणून इथे आपण टक्स घेत असतो. ठीक आहे. पण कटोरी ब्लाऊजला टक्स येत नाही, तर ते कसं मॅनेज करायचे, सगळ्यात अगोदर तर आपण मोंढ्याला इथे आकार देऊन घेऊया. मोंढ्याला आकार देताना बघा ही पूर्ण रेषा आपल्याला मोजून घ्यायची आहे. साडेतीन इंच सात इंच रेषा आलेली आहे, त्याच्या हाफ घ्यायचे, इथे साडेतीन इंच आले होते. त्यानंतर इथे मी घेणार आहे फ्रंट क्रॉसचं माप. माझं जे फ्रंट क्रॉस आहे ते आहे साडेबारा इंच, त्याचे हाफ इथे मी घेणार आहे सव्वा सहा. हा पॉईंट मी इथे जॉईन करून घेणार आहे. आता घ्यायचं आहे आपल्याला इथून ही रेषा अशी जॉईंट करून घ्यायची आहे. त्यानंतर हा पॉईंट आणि हा पॉईंट जॉईंट करून इथे मला मोंढ्याचा आकार द्यायचा आहे. तर मोंढ्याचा जो आकार आहे तो अशा स्वरूपाचा येणार आहे. इथे मी मोंढ्याचा आकार दिला आहे. ठीक आहे. आता मोंढ्याचा आकार दिल्यानंतर इथे आपला आपण जो आहे मोंढ्याला टक्स घेतो. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल फोर टक्सचा मी इथे टक्स घेतलेला होता, पण हे आपलं कटोरी ब्लाऊज आहे, याच्यामध्ये आपण टक्स नाही घेऊ शकत, तर तो कसा आपल्याला कव्हर करायचा आहे, तर त्यासाठी इथून वरती घ्यायचे आहेत हाफ इंच. हाफ इंच घेतल्यानंतर शेपर आपला असं ठेवायचा आहे आणि हा जो हाफ इंच आहे आपल्याला याच्यामध्ये कव्हर करून घ्यायचा आहे अशा स्वरूपाचा. ठीक आहे. आता हे आपल्या इथे कव्हर झालंय आणि हे आपल्याला कट करून टाकायचं आहे. एवढा जो भाग आहे हा आपला कट होणार आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे. म्हणजे आपल्याला इथे मोंढ्यामध्ये प्रॉब्लेम येणार नाही. ठीक आहे. आता याच्यानंतर इथून ते इथपर्यंत जॉईंट करून घ्यायचं आहे, हे अशा स्वरूपाचं. डायरेक्ट आपण आता इथे पॅटर्न आपलं काढून झालेलं आहे. आता हे कटिंग केल्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, याला मार्जिन द्यायचं आहे, मग कटिंग करायचं आहे. जेव्हा मी हे पॅ पॅटर्न कट करेल, हे पॅटर्न कट केल्यानंतर मी याला मार्जिन देणार आहे आणि मग मी जॉईन करणार आहे. ठीक आहे. तर आता कटिंग करून घेऊयात. आणि अजून एक मैत्रिणींनो, इथे मी बेल्ट नाही काढलेला आहे. बेल्ट का नाही काढलेला, कारण की बेल्ट आपण नंतर काढणार आहोत.
हा जो पॉइंट आहे हा आपल्याला कट करायचा होता, तो मी कट करून घेणार आहे इथे. हा बघा, हा एक्स्ट्राचा जो पॉइंट आहे तो मी इथे कट करून टाकणार आहे. आता याला आपल्याला काय करायचंय, मार्जिन देऊन मग कपड्यावरती कटिंग करून घ्यायचंय. ठीक आहे, तर बघा मैत्रिणींनो, आता जो आहे आपण फ्रंट पार्टचं जे पॅटर्न होतं ते कटिंग केलेलं आहे. ठीक आहे, आता त्याला आपल्याला जेव्हा आपण कपड्यावरती कटिंग करणार आहोत तर तेव्हा त्याला साईडने मार्जिन द्यायचं आहे. मार्जिन कसं द्यायचं आहे, किती द्यायचं आहे त्याचा व्हिडिओ आपण उद्याला बघणार आहोत. तर तुम्हाला काय करायचं आहे, उद्या पण जॉईन व्हायचं आहे मैत्रिणींनो ह्याच चॅनलला, Deep'sTailoring Nashik ह्याच चॅनलवरती जॉईन व्हायचं आहे. आज जसा तुम्हाला व्हिडिओ मिळाला आहे तसा उद्याचा पण तुम्हाला व्हिडिओ मिळून जाणार आहे. स्टेप बाय स्टेपच आपण शिकणार आहोत, पण त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ स्किप न करता बघावा लागणार आहे. ठीक आहे, तर मैत्रिणींनो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा. कुठल्या काही अडचणी आल्या असतील, काही गोष्टी समजल्या नसतील, काही डाऊट असतील ते पण मला क्लिअर करायचं आहे. ठीक आहे, आणि अजून एक मैत्रिणींनो, आत्ताची जी मेथड मी तुम्हाला शिकवलेली आहे ही प्रत्येक साईजला असणार आहे, प्रत्येकासाठी. मग तुम्हाला मी सांगितलं कमेंट करून सांगा, म्हणजे याचा अर्थ असा नाही की तुम्ही त्रेचाळीसची वेगळी मागा, पंचेचाळीसची वेगळी मागा. ठीक आहे, तर ही जी मेथड आहे ही प्रत्येक साईजसाठी आपली असणार आहे. मग ती कोणती का साईज असे ना, पण त्याच्यासाठी तुम्हाला मेथड कुठली वापरायची आहे मापं घेण्यासाठी, तर कालच्या व्हिडिओची. काल जसं मी तुम्हाला सांगितलं की आपल्याला अशा पद्धतीने मापं घ्यायची आहे, तर तशाच पद्धतीने तुम्हाला मापं घ्यायची आहे. मग साईज कोणती का असे ना, मेथड तुम्हाला हीच वापरायची आहे. ठीक आहे, तर चला मैत्रिणींनो भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. उद्या आपण याचं मार मार्किंग करणार आहोत कपड्यावरती, कपड्यावरती कटिंग करून आणि मग त्याचं स्टिचिंग पण आपण उद्याला करणार आहोत. तर चला मैत्रिणींनो भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.